नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण Corn Paneer Bhuna Masala ही भाजी बघणार आहोत. ही पाहुणे आल्यावर करण्याची भाजी आहे किंवा एक स्पेशल भाजी म्हणून याकडे बघू शकता तुम्ही, परंतु यात आपण कुठलेही महागडे पदार्थ किंवा काजू, क्रीम असलं काहीही वापरलं नाही आहे, तरीही याची टेस्ट अतिशय छान लागते. ही भाजी एकदा तुम्ही नक्की करून बघा. चला तर आपण आता रेसिपी बघूयात. 300 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीरचे आपण मोठे मोठे तुकडे कापून घेणार आहोत. इतर भाज्यांचे देखील आपण मोठेच तुकडे कापणार आहोत, म्हणून आपण पनीरचे देखील मोठे तुकडे कापणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. आता तुम्हाला हवं तर तुम्ही हे आधी तळून बाजूला ठेवू शकता किंवा न तळता देखील भाजीत असेच टाकू शकता. आता एक मोठी सिमला मिरची आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांद्याचं साल काढलं आहे. मोठे मोठे तुकडे आपण कापून घेणार आहोत. आधी बिया काढल्या आहेत, देठ काढलं आहे सिमला मिरचीचं आणि त्याचे मोठे पीसेस अशा प्रकारे कापून आपण बाजूला ठेवलेले आहेत. कांद्याचे देखील मोठे मोठेच तुकडे कापले आहेत आणि पाकळ्या अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यात आपण एक छोटी वाटी कॉर्न उकडून घेतलेलं आहे, ते टाकणार आहोत या भाजीत. मक्याचे दाणे उकडून बाजूला ठेवलेले आहेत. आता एक पॅन ठेवलं आहे आणि त्यात थोडं जास्त तेल टाकायचं आहे, 2-3 टेबलस्पून. आणि हाय फ्लेमवर आपण सिमला मिरची आणि कांदा, जे आपण कांद्याच्या पाकळ्या सुट्ट्या केलेल्या आहेत ते परतवून घेणार आहोत. गॅस कमी करायचा नाही आहे, कमी करून हे शिजवायचं नाही आहे, तर मोठ्या गॅसवर हे असं भराभर जरा 2-3 मिनिट परतवून आपण बाजूला काढणार आहोत. भाज्या परतवल्यामुळे त्याची टेस्ट आणखी छान येते. पनीर देखील तुम्ही परतवून ठेवू शकता आधी सांगितल्याप्रमाणे. आता परतवून साधारण असा रंग आल्यानंतर आपण हे काढून बाजूला ठेवणार आहोत आणि पॅन परत आपण गॅसवर ठेवायचा आहे. आता आपण मसाला बनवून घेणार आहोत या भाजीसाठी लागणारा. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून कळवा रेसिपी कशी झाली ते. तेल तापल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, त्यावर 3 लवंगा आहेत, एक 7-8 काळी मिरी घातलेली आहेत, अर्धा इंच आलं आपण साल काढून कापून ठेवलं होतं ते घातलेलं आहे आणि एक 4-5 लसणाच्या पाकळ्या कापून आपण त्यावर घातलेल्या आहेत. हे सगळं परतवून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे आपण उभे कापून ठेवलेले होते ते यावर घातले आहेत. ते चांगले परतवायचे आहेत. आता हा मसाला तयार करतोय आपण भाजीसाठी, म्हणून कांदे काही जास्त बारीक कापायची गरज नाही, कारण नंतर आपण हे वाटणार आहोत. अशा प्रकारे रंग आल्यानंतर मध्ये थोडी जागा करायची आहे आणि त्यावर 1 टेबलस्पून चणा डाळीचं पीठ आपण घालून ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खमंग वास सुटेपर्यंत. काळं होऊ द्यायचं नाही आहे जास्त, परंतु कच्चं देखील राहू द्यायचं नाही आहे. असं व्यवस्थित भाजून नंतर कांद्याबरोबर ते मिक्स करून भाजायचं आहे परत. हे बघा, आता भाजलं गेलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. कांद्यात आपण मीठ देखील टाकून घेतलेलं होतं आधीच. आता हा एक मोठा टोमॅटो कापून आपण त्याच्या फोडी यावर घातलेल्या आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल, आपण सगळे घरातलेच पदार्थ वापरलेले आहेत. क्रीम किंवा काजू असं काहीही विकतचं किंवा महागडं असं वापरलेलं नाही आहे, तरीही ही भाजी खूप टेस्टी होणार आहे. अजून काही इन्ग्रेडियंट्स यात आपल्याला टाकायचे आहेत. आता आपण कांदा टोमॅटो परतवताना यात काळ्या मिरीची पूड टाकणार आहोत थोडी. हे बघा, आधी काळी मिरी देखील टाकलेली आहेत. लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, कारण आपण काळी मिरी देखील टाकलेली आहेत आणि थोडी मिरपूड टाकलेली आहे. आता हे घरगुती कमी आंबट असं दही आपण घातलेलं आहे, 3 ते 4 टेबलस्पून. आता दही घालून हे चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सगळं काढून आपण थंड करून त्याचं वाटण करून घेणार आहोत. हे चांगलं मऊ शिजलं, टोमॅटो वगैरे शिजले चांगले की आपण ते थंड करून त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. परत आपण पॅन ठेवला आहे, 2-3 टेबलस्पून तेल त्यात घातलं आहे आणि हे वाटण त्यावर घालून चांगलं परतवायचं आहे. मीडियम किंवा लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे. खूप मोठ्या गॅसवर नाही परतवायचं आहे, मंद आचेवर छान हळूहळू ते परतवायचं आहे. थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु कुठल्याही भाजीचा मसाला परतवण्यावरच भाजीचा खमंगपणा अवलंबून असतो. आता या मसाल्यात आपण हळद घातलेली आहे, काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, हे आपण रंगासाठी घातलेलं आहे. त्यानंतर 1.5 टेबलस्पून आपण धन्याची पूड घालतो आहोत आणि थोडी आपण दालचिनी पूड घालणार आहोत. जर दालचिनीची पूड नसेल, हे बघा पाव चमचा मसाल्याचा चमचा अर्थात दालचिनी पूड घातली आहे. दालचिनी पूड नसेल तर तुम्ही एक छोटा दालचिनीचा तुकडा सुरुवातीला आपण जेव्हा मसाला परतवताना त्यात काळी मिरी लवंगा टाकल्या त्यावेळी टाकू शकता, म्हणजे तो वाटणाबरोबर वाटला जाईल. आता हे सगळं छान परतवून घ्यायचं आहे. बाजूला तेल सुटेपर्यंत, कडेने तेल सुटायला लागलं की समजायचं मसाला व्यवस्थित परतवून झालेला आहे. त्यानंतर तो परतवायचा नाही आहे.
आता हे आपण भाजीसाठी टोमॅटो घालतो आहोत. आधी आपण टोमॅटो घातले ते वाटणासाठी घातले होते, ते वाटले गेले आहेत वाटणाबरोबर. आता हे भाजीसाठी घातलेले आहेत. जसं आपण कांदा सिमला मिरची घालणार आहोत तसेच टोमॅटो देखील यात घातलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घालू शकता यात. हे उकडलेले मक्याचे दाणे घातले आहेत आणि सिमला मिरची कांदा देखील घालून घेतलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे सगळं. बेबीकॉर्नसुद्धा तुम्ही हवं तर घालू शकता तळून यात छोटे छोटे पीसेस करून. आता हे चांगलं परतवल्यानंतर वाफ आली की त्यात आपण थोडं पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे परत. हे बघा, आता परतवून झालं आहे. आपल्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. खूप पातळ करायची नाही आहे ही भाजी, जास्त पातळ नसते, परंतु यात आपल्याला आता पनीर देखील घालायचं आहे, म्हणून थोडं पाणी घालून एक उकळी येऊ द्यायची, नंतर पनीर घालायचं आहे त्यात. पनीर अतिशय सॉफ्ट आहे, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. आता हे चांगलं मिक्स केलं की परत उकळी आल्यानंतर आपण यात दोन पदार्थ टाकणार आहोत. अजून सगळं घालून झालेलं नाही आहे. आवडत असेल तर तुम्ही थोडी अर्धा चमचा साखर देखील घालू शकता. ही कसुरी मेथी आहे, 1 टेबलस्पून कसुरी मेथी अशी हातावर घेऊन चोळून त्यावर आपण घालणार आहोत. त्यामुळे छान फ्लेवर येतो भाजीला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. साखरेचं एक ऑप्शन तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्यांच्याकडे आवडते गोडसर भाजी त्यांनी थोडी साखर घालायला हरकत नाही. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून ठेवलेली आहे बाजूला. कोथिंबीर यावर घालून चांगली मिक्स केली की आपली ही भाजी रेडी होईल. त्यानंतर बाजूला थोडी टेस्ट घेऊन बघायची आहे आणि सर्व करायची आहे. मीठ तिखट एकदा बघून भाजी सर्व करायची आहे. पराठ्यांबरोबर, पोळीबरोबर, नान, फुलका कशाबरोबरही छान लागते ही भाजी. सोपी आहे आणि घरातल्या पदार्थांमध्येच ती तयार करता येते.